अलीकडं यात्रा कंपनीमार्फत एकाच वेळी दत्तस्थानं किंवा कुरवपूर आणि पिठापूर एकत्र करण्याचे फॅड वाढलेलं आहे. लोक देवाला वेळ देत नाहीत हे याच्यावरून सिद्ध होतं. वास्तविक पाहता श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत ग्रंथात अथवा कोणत्याही दंत दत्त संप्रदायातील ग्रंथामध्ये एकाच वेळी सर्व दत्तस्थानं पूर्ण करा, यात्रा करा असं कुठेही सांगितलेलं नाही. एखादा सिनेमा निघतो, सिनेमाचा वेळ मर्यादित असतो, त्यांना सर्व काही दाखवायचं असतं, म्हणून त्यात सर्व दत्तस्थानं एकमेकाशी जोडलेली असतात आणि प्रेक्षकांना तो सिनेमा दाखवायचा असतो. वास्तविक त्याचा आणि आपल्या जीवन जगण्याचा काडी मात्र संबंध नाही. पण असा काही एखादा सिनेमा येतो आणि मग लोक एकाच वेळी दत्तयात्रा करायला बाहेर पडतात. शारीरिक त्रास होतो, मानसिक त्रास होतो आणि पैसा खर्च होतो. पण शेवटी जर प्रगती पुस्तक पाहिलं तर एक टक्कासुद्धा त्यातून फलप्राप्ती नाही, कारण तो नुसता प्रवास होतो, देवाचा सहवास होत नाही, देवाची सेवा होत नाही. फक्त बाह्यप्रियता दाखवली जाते किंवा बाह्यप्रियता अनुभवायला येते, इथं कोणतीही भावना लक्षात येत नाही. दोन दिवसापूर्वी स्वामी समर्थ भवनात एकशे चाळीस भाविकांचा ग्रुप आला होता. त्यांची अशीच पळापळ होती. काही लोक स्वामी समर्थ भवनात होते, काही आसपास उतरलेले होते. परंतु एका सद्ग्रस्ताने सगळ्यांना यात्रा घडावी म्हणून पिठापूरला आणलं होतं. त्यातले बरेच भाविक मला भेटले. मी म्हटलं, पिठापूरला येण्याचं काय कारण आहे? त्यांनीच मला विचारलं, पिठापूरला काय आहेत, दत्त महाराज कुठे जन्मले, अमुक यांचं कुठे आहे, अमुक यांचं कुठे आहे. मी त्यांना माझ्या सत्संगात बऱ्याच गोष्टी समजून सांगितल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं, हे असं आहे का आणि असं असतं का. हा दत्त संप्रदायाचा लवलेशही त्यांना काडी मात्रसुद्धा माहिती नव्हती, परंतु ते दत्तयात्रा परंपरेला प्रवासाला बाहेर पडलेले होते. संपूर्ण अज्ञान असलेला हा मला एकशे अडतीस लोकांचा, दोन ड्रायव्हर आणि एक दोन चार कामगार सोडले तर एकशे पस्तीस लोक मला पूर्ण अज्ञानी वाटली. प्रत्येकाचे जवळजवळ दहा दहा हजार रुपये खर्च झाले, परंतु पदरात दहा टक्केसुद्धा त्यांना फलप्राप्ती किंवा पुण्यप्राप्ती झालेली नसावी आणि होऊ सुद्धा शकत नाही. लोक त्यांच्या सोयीप्रमाणे बघतात, यात्रा कंपन्या सोयीप्रमाणे बघतात आणि जे देवाला आवडणार नाही ते यात्रेमध्ये घडतं. देवाने कुठेच सांगितलं नाही की एकत्र करा.
अलीकडे तर कुरवपूर एकाच वेळी होतं, लोकं पुन्हा घराबाहेर पडत नाहीत. कुरवपूर आणि पिठापूरमध्ये सहाशे ते सातशे किलोमीटरचं अंतर आहे. पिठापूरला आलं म्हणून कुरवपूरला जायचं, कुरवपूरचं दर्शन घेऊन पिठापूरला यायचं. आणि कुणीतरी हवा पसरवतं, खोटी बातमी पसरवतं आणि ती भाविकांच्या डोक्यात गेली की त्यांचं डोकं त्याप्रमाणे चालतं. मी वारंवार सांगितलं की अनेक भाविक आपल्या मेंदूचा वापर करत नाहीत, ते दुसऱ्याच्या मेंदूचा वापर करून जीवन जगतात आणि आयुष्यभर दुःख भोगतात. कुरवपूर पिठापूर एकत्र करा असं श्रीपादांनी कधी सांगितलं नाही. उलट हे जे करतात हे श्रीपादांना आवडणार नाही आणि माझी तर श्रीपादांना प्रार्थना आहे की त्यांनी याची दखलसुद्धा घेऊ नये. एका वेळी नुसती धावपळ होती. बरं, पिठापूरला श्रीपाद श्रीवल्लभ आहेत, कुरवपूरला पण श्रीपाद श्रीवल्लभ आहेत. अगोदर पिठापूरला गेलं तर जी प्रार्थना तिथे केली जाते तीच पुन्हा पिठापूरला केली जाते. श्रीपादांना सुद्धा हसू येत असेल, कालच या भक्ताने मला हे मागणी केली, हे मला सांगितलं आणि आज येऊन पुन्हा तेच सांगतोय, मला थोडी फुरसतसुद्धा देत नाही. तर या दोन्ही या यात्रा एकत्र कराव्या असं कुठेही सांगितलं नाही. जे करत असतील ते करत असतील, जे करणार आहेत त्यांनी करावं, पण त्यांच्या आयुष्यात कधीही त्यांना फलप्राप्ती होणार नाही. उलट ही गोष्ट कुणालाही आवडणारी नाही. विशेष म्हणजे पिठापूरमध्ये अफवेचा प्रयोग, अफवेचा जो आपण एखादी अफवा पसरली तर ती वाऱ्याच्या वेगापेक्षा जास्त फिरते. त्यामुळं श्रीपाद श्रीवल्लभ असतानासुद्धा अनेक प्रकारच्या अफवा या गावात पसरत होत्या. त्याचं जे विश्लेषण आहे ते श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथात सांगितलेलं आहे. कुणीतरी टूम काढली की अक्कलकोट कुरवपूर करा, त्यानंतर पिठापूर करा, पिठापूर अगोदर करा, कुरवपूर नंतर करा, म्हणजे तुमची यात्रा पूर्ण होईल. हे कोण सांगणार आहे? यांना कुणी असं सांगायला सांगितलं आहे का? बरं, ह्याला पुरावाच कुठं नाही. आणि लोकं पळापळ करतात, पाहत नाही, लोकांचं दमछाक झालेली पाहत नाही, लोकं दमतात. आणि मी नेहमीप्रमाणे सांगतो की लोकं पिठापूरमध्ये शेवटच्या टप्प्याला झोपतात जास्तीत जास्त. ही झोपण्याची जागा नाही, परंतु ऐंशी टक्के जे सिनियर सिटीजन आहेत इथं पूर्ण विश्रांती घेतात. त्यांना सत्संगात आवड नाही, नंतर देवाच्या दारात जाऊन उपासना करावी याची आवड नाही, खाणे आणि झोपणे आणि पैसे भरले म्हणून गावातील स्थलदर्शन घेणे हा एकमेव उपक्रम अनेक जण करतात आणि इथून पुढे ते होणारच. श्रीपाद श्रीवल्लभांनी सांगितलं असतं तर कुरवपूर आणि पिठापूर एकत्र करा तर ठीक होतं, परंतु यात्रा कंपनी आपला फायदा पाहतात, ते लोकांच्या कानात काहीतरी घालतात आणि हवा पसरल्यानंतर लोकही कुरवपूर आणि पिठापूर एकाच वेळी यात्रा करण्याचा प्रयत्न करतात. त्याचा खूप खेद होतो. ही दोन्ही स्थानं पूर्ण वेगळी आहेत, दोन्हीकडे श्रीपाद श्रीवल्लभ आहेत, परंतु दोन्ही स्थानाचं महात्म्य खूप आहे. पण लोकांना महात्म्यापेक्षा आम्ही कुरवपूर आणि पिठापूरला जाऊन आलो एवढं सांगण्यासाठीच यात्रा करतात. <clears throat> त्यांच्या हातून एक टक्कासुद्धा उपासना होत नाही, पैसा खर्च होत होतो, वेळ वाया जातो. परंतु मोक्ष मिळण्याची ही दोन्ही स्थानं आहेत, कुरवपूर आणि पिठापूर. कारण कलियुगाची जबाबदारी श्रीपाद श्री वल्लभांवर आहे. जर या ठिकाणी काही अडचणींचा तोंड देत आपण तीन चार सात दिवस राहिलो, उपासना केली, श्रीपादांच्या सहवासात राहिलो आणि आपल्या जीवनाचं परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही मोहातून मुक्त होताल आणि तुम्हाला मोक्ष मिळेल. पण इथं पिठापूरला मोह जास्त जाणवतो. खाण्याकडे लक्ष, प्रसादाकडे लक्ष, फिरण्याकडे लक्ष आणि सर्वात महत्त्वाचं शॉपिंगकडे लक्ष. या चार गोष्टीत जेव्हा आपलं मन गुंततं तेव्हा मोह आवरत नाही आणि या मोहामुळं मोक्ष मिळणंसुद्धा फार अवघड आहे. त्या दोन चार यात्रा कंपन्या मी मध्ये पाच सहा दिवस राहिला असताना मी एकेकाचे प्रकार पाहिले, खूप खेद वाटला. परंतु मी यापूर्वी सांगितले, ज्या ज्यावेळी अशा गोष्टी घडतील त्या त्या मी सांगणारच. भाविकांनी इथं येण्यापूर्वी कुरवपूर पिठापूर एकत्र फलप्राप्ती अजिबात नाही, उलट त्रास होईल आणि श्रीपाद श्री वल्लभ आणि कर्म याची दखलसुद्धा घेणार नाही. प्रवासाची दखल कर्म घेत नाही, तुमच्या चांगल्या कार्याची दखल कर्म घेत असतं. तेव्हा एका वेळी एकच यात्रा करा, तुम्हाला त्रास नको आणि उपासना घडेल आणि देवाच्या सहवासासाठी आपण त्या तीर्थक्षेत्री जायचं असतं. लोक याचा कोणताही विचार करत नाहीत, पळापळ करतात आणि आयुष्याचा शेवटचा आपला जो काळ असतो तोच सांभाळणं महत्त्वाचं असतं. पण त्या काळातच जास्त उचापत्या होतात. त्या काळात काहीही तुमचं पुण्यकर्म घडत नाही, तुम्हाला यातना होतात. या यातना होऊ नये म्हणूनच देवाची उपासना करायची असती. अगोदरपासून दखल घ्या, शक्यतो एकत्र यात्रा टाळा, करू नका. दोन्ही यात्रा करायलाच पाहिजे पण एकत्र करू नका. दोन्ही ठिकाणी वेगळं वेगळं जा. या देवाने आपल्याला वर्षातून तीनशे पासष्ट दिवस दिलेत, देवासाठी थोडा वेळ द्यायलाच पाहिजे. उगी पळापळ करून तुमच्या पदरात काही पडणार नाही. सर्व वेळ, सर्व अनेक प्रकारचे पैसे, अनेक प्रकारच्या मानसिक त्रास हे तुम्हाला भोगावं लागेल. त्यापेक्षा विचार करा आणि प्रवास होण्यापेक्षा यात्रा होऊन देवाच्या दारात उपासना, देवाच्या दारात सहवास झालं तर श्रीपाद त्याची दखल घेतील, कर्मही त्याची दखल घेईल आणि तुम्हाला कुरवपूर आणि पिठापूरला जाण्याचा आणि येण्याचा आनंद होईल. पुन्हा एकदा सांगतो, श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्र ग्रंथामध्ये, दत्त संप्रदायाच्या कोणत्याही ग्रंथामध्ये एकाच वेळी यात्रा करा असं कुठेही सांगितलेलं नाही. मतलबी लोक अशी अफवा उठवतात, ती अफवा गावभर पसरती, घराघरात जाते आणि लोक एक सात दिवस फिरून, चार दिवस फिरून पुण्यप्राप्ती होईल या आशेपोटी खर्च करतात, वेळ वाया घालवतात, पण पदरात काही पडत नाही. सावधान व्हा, सावध राहा, आपल्या डोक्याने आपल्या मेंदूचा विचार करा आणि त्याप्रमाणे यात्रा पूर्ण करा अशी.